चोरी झाला होता तुळजापूर पोलीस स्टेशनमध्ये त्याच्यामध्ये खास करून ते ड्रायव्हर मुख्य आरोपी होता पासे म्हणून त्याचं डिटेल्स काढल्यानंतर आम्हाला बाकी दोन आरोपी निष्पन्न झाला त्याचा एक प्री प्लॅन्ड अजेंडा होता की जे ए टी एममध्ये पैसे भरायचं होतं कंपनी थ्रू तर ते काही ना काही प्लॅनिंग करून ते टायर पंक्चर झालं म्हणून सांगून त्यांनी स्वतः गाडी घेऊन नंतर दोन तीन गाडी चेंज करून त्यांनी सगळं पैसे अपहार केले होते टोटल एटी फाय ,00 लॅक्सचं पैसे अपहार झालं होतं चारशे वीस चारशे नऊ चारशे सहा असं सेक्शनमध्ये तुळजापूर पोलीस स्टेशनमध्ये गुन्हा दाखल झाला होता ह्याच्यामध्ये फर्स्ट आम्हाला पोलीस स्टेशनकडून सी सी टी व्ही फुटेजमध्ये भेटला तिथून एल सी बी टीम सोलापूरमध्ये जाऊन त्यांचं नातेवाईकडे चेक केल्यानंतर आम्हाला दुसरा आरोपी निष्पन्न झाला तिथं त्याचं घरी वीस लाखाचं सा कॅश सापडलं त्याचं इंट्रॉगेशनमध्ये आम्हाला हे निष्पन्न झालं की ह्याने सिम चेंज करून मोबाईल चेंज करून कुठं कर्नाटक या बाहेर राज्यात गेलेलं असं माहिती भेटलं होतं तर आम्ही सायबर सेल सायबर आमचं टीम ते सगळं मोबाईल्स निष्पन्न केले नंतर आम्हाला न्यू मोबाईल लोकेशन्स नवीन लोकेशन्स भेटलं तर हे जे दोन आरोपी मुख्य आरोपी होते ते कर्नाटकमध्ये चामराजनगर म्हणून जिल्ह्यामध्ये होते रात्री आम्ही त्यांचं टीमला कॉन्टॅक्ट केले आमचं मॅचमेटस आहे तिथं कर्नाटक पोलिसांनी आम्हाला खूप मदत केली रात्री ते आरोपींना लॉजमध्ये ते शोधून काढले आणि आमचं टीम सकाळी पोहोचल्यानंतर इंट्रोगेशन केल्यानंतर त्यांच्याकडे सा एक साडेचार लाख पाच लाखापर्यंत त्यांच्याकडे कॅश भेटलं नंतर हे आरोपींना इतर रिटर्न आणून इंट्रोगेशन केल्यानंतर बाकी जे उरलेले पैसे होते तर कंप्लीट शंभर टक्के पैसे रिकवरी झालेले आहे पूर्ण एक कॉर्डिनेशन टीमवर्क झालं एस डी पी ओ एस पी त्यांनी पूर्ण कॉर्डिनेशन केले आणि प्रत्येक अधिकारी त्यांनी याच्यामध्ये एकना एक क्लू भेटल्यानंतर सगळं क्लू जोडलं तर आम्हाला सगळं एक चार ते पाच दिवसामध्ये पूर्ण तपास कंप्लीट झालेला आहे okay. okay.